नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला मस्त असं झुणका बनवायचा आहे. पाहू शकता किती खुल्ला खुल्ला आणि मस्त झालेला आहे. अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यात आपल्याला झुणका बनवायचा आहे बेसनचा. तर चला मग वेळ न घालवता आपण बेसन झुणका बनवायला सुरुवात करूया. पातीची पेंडी आहे, मार्केटमधून आणलेली आहे. त्याला सोडून घ्यायची आहे आणि आता आपल्याला अशा प्रकारे कांद्यासहित आज आपल्याला पात बनवायची आहे. वरची लेअर काढून घ्यायची आहे, जी पातळ आहे ती काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे साफ करून घ्यायचा आहे पूर्ण कांदा. कांदा अशा प्रकारे साफ करून घेतलेला आहे. आता ही पात धुवूनच कट करायची आहे आपल्याला. मी प्रथम धुवून घेते. धुवून घेतलेले आहे. आता मी एक एक करून कट करून घेणार आहे. प्रथम कांदा अशा प्रकारे कट करायचा आहे आणि अगदी बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ह्या कांद्याचाही आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अगदी बारीक असा मी कांदा पातीचा पूर्ण चिरून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला चिरून घ्यायची आहे, बारीक चिरायची आहे. अशा प्रकारे पूर्ण बारीक आता मी चिरून घेते. लागणार आहे तेवढी तुम्ही चिरून घेऊ शकता. मी निम्मी पेंडी चिरून घेणार आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण पात चिरून घेत आहे. अशा प्रकारे पात चिरून झालेले आहे, कांदा चिरून झालेला आहे. आता आपण टमाटो चिरून घेऊया. अतिशय बारीक असा आपल्याला टमाटो चिरून घ्यायचा आहे. छोटं मिक्सरचं भाटा घेतलेलं आहे. 5-6 हिरव्या मिरच्या मी देठं काढून घेतलेलं आहे. लसण पाकळ्या ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. शकता जास्त बारीक हे केलं नाही, जास्त मोठा हे केलेलं नाही. अशा प्रकारची मध्यम पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. गॅस सुरू केलेला आहे, पसरट अशी कढई ठेवलेली आहे. आता मी तेल घालत आहे. तेल मी 2 माप घालत आहे. तेल कडक झाले की थोडीशी अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आपल्याला. मोहरी तडतड झाली की थोडेसे जिरे घालायचे आहे आणि जिरे तडतड झाली की टमाटर घालायचं आहे आपल्याला.
तसा टमाट्याचा कलर चेंज झालेला आहे, टमाटर सॉफ्ट झालेला आहे. आता आपण हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत. तुम्ही ह्या ठिकाणी लाल मिरचीचाही यूज करू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार, पण शक्यतो हिरव्या मिरचीच्या पेस्टनं अधिक टेस्ट येते. मस्त असं 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला हळद घालायची आहे. कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. आता आपली ही स्वच्छ केलेली आणि चिरलेली पात आपल्याला घालायची आहे. अशा प्रकारे पूर्ण पात घालून घ्यायची आहे. नंतर हे खालीवरी करून घ्यायचे आहे. पाहू शकता किती मस्त मेजरमेंट झालेलं आहे भाजीचं. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी मोजकं मीठ घालायचं आहे. अशा प्रकारे हे सारण आता पूर्ण आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. पूर्ण पातीला आपल्या हे सारण लागलं पाहिजे. कांदा पात एकदम मस्त एकजीव झाली पाहिजे. आता ह्या सारणची आपल्याला एक वाफ काढायची आहे. अशा प्रकारे मी झाकून ठेवणार आहे 2 ते 3 मिनटं. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. मस्त असे भाजीचा पातीचा सुगंध येत आहे. पाहू शकता किती मस्त पाणी सुटलेलं आहे आणि भाजी अतिशय सॉफ्ट झालेली आहे आपली पात. आता ह्या पातीत आपल्याला हे हिरा बेसन किंवा तुम्ही घरगुती बेसन घालू शकता. अगदी स्टेप बाय स्टेप आपल्याला घालून घ्यायचं आहे. घालते वेळेस लो गॅस करायचा आहे. मस्त असं आपल्याला घालून घ्यायचं आहे बेसन. खूप मस्त झुणका होतो. अशा प्रकारे अगदी सॉफ्टमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. किती मस्त झालेलं आहे. आणखी मीठ टाकते. असं स्टेप बाय स्टेप करून मी एक फुलपात्र घातलेलं आहे. पूर्ण एकजीव झालेला आहे. पहा, मस्त असा कलर आलेला आहे. पूर्ण गाठी गुटुळे फुटले आहेत. अशाच प्रकारे आता आणखीन आपल्याला 5 ते 7 मिनिट प्लेट झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त आपला झुणका होतो. ते 7 मिनिटात आपल्याला दोनदा खालीवरी करायचं आहे. पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे. मस्त असा सुगंध येत आहे. अगदी बेता अगदी भज्यासारखा टेस्टचा वास येत आहे. आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे. पण हे वाफवत असताना आपल्याला लोच गॅस ठेवायचा आहे. आणि तुम्हाला आणखीन झुणक्याची टेस्ट वाढवायची असेल तर मस्त असं आपल्याला शेंगदाण्या दाण्याचं कूट घालायचं आहे. पण कूट घालते वेळेस अगदी मोठाड घालायचं आहे, जेणेकरून मस्त असं टेस्ट लागते. 2.75 चमचे घातले आहेत, पाहू शकता. अगदी थोडं थोडं करून पूर्ण पाणी सुकत आहे आणि अगदी खमंग भज्यासारखा वास येत आहे. कलर ही किती मस्त चेंज झालेला आहे. आता फक्त आता आपल्याला 2 मिनिट ठेवायचं आहे अशाच कंडिशनमध्ये. पाहू शकता 2 मिनिट झालेले आहेत. मस्त असं बेसन आपलं वाफललं आहे. अप्रतिम सुगंध येत आहे, अतिशय खमंग. तर चला गॅस बंद करूया आपण. अशा प्रकारे मस्त आपले झुणका, बेसन झुणका तयार झालेला आहे. अप्रतिम असा टेस्टच आहे, चवीला एकदम भन्नाट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.